30,000 लाच स्वीकारताना बदनापूर तहसीलदार सुमन मोरे अडकली जाळ्यात. मैताचा फेर वारस हक्काने घेण्यासाठी 30,000ची लाच स्वीकारताना बदनापूर तहसीलदार सुमन मोरे यांना ANTI-CORRUPTION BUREAU Jalna शाखेने रंगेहात पकडले असल्याने बदनापूर तालुक्यात खळबळ उडाली आहे. तक्रारदार यांचे आजोबा मयत झाल्याने वारस हक्काने सातबारा उतारावर फेर घेण्यात यावा याबाबत तहसीलदार कार्यालयामध्ये विनंती अर्ज दाखल करण्यात आला. मात्र तहसीलदार सुमन मोरे यांनी 30,000 रुपये लाचेची मागणी केली. तक्रारकर्त्यांची लाच देण्याची इच्छा नसल्याने त्याने लाचलुचपत प्रतिबंधक जालना कार्यालयाशी संपर्क साधला असता छत्रपती संभाजीनगरचे ANTI-CORRUPTION ब्युरोचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली जालना ANTI-CORRUPTION ब्युरोचे पोलीस उपअधीक्षक किरण बिडवे यांनी दिनांक 3 जानेवारी 2024ला बदनापूर तहसील कार्यालयात सापळा रचला असता तहसीलचे महसूल सहाय्यक निलेश गायकवाड यांच्याकडून पंचांसमक्ष तहसीलदार सुमन मोरे यांनी 30,000ची लाच स्वीकारली असता रंगेहात पकडण्यात आले. ANTI-CORRUPTION ब्युरोचे पोलीस निरीक्षक सुजित बडे, पोलीस निरीक्षक शंकर मुटेकर, अंमलदार ज्ञानदेव झुंबड, आत्माराम डोईफोडे, शिवाजी जमदाडे, गजानन घायवट, गणेश बुजाडे, गणेश चेके, गजानन खरात, अविनाश तिडके, शिवानंद कापसे, संदीपान लहाने, गजानन कांबळे, विठ्ठल कापसे आदींनी सापळा रचून सुमन मोरे यांना पकडले. जागृत महाराष्ट्र न्यूज, विठ्ठलराव गडवे, जालना.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.